की जय.
देवदानव सेवा करीती, लंका राज्य यश कीर्ती, यावरी जोडली अपकीर्ती, सीता
हो
वैभव येत
सती चोरणी.
हो, या ठिकाणी काय रावणाची दशा म्हणले, काय रावणाची अवस्था आहे.
अहो लिहिलंय त्यांचं नाव दादा, ते आलेले आहेत मला फोन करून. असं कसं होईल माझं? त्यांना जाऊन आणलंय मी.
नुसते दानव नाही, नुसते राक्षसच नाही, तर देवानी सुद्धा ज्या राजाची सेवा करावी एवढं ऐश्वर्य ज्या रावणाकडे आहे त्या रावणाला तरी सुद्धा एवढं ऐश्वर्य असून सुद्धा स्वतःची अपकीर्ती पसरवण्याची दुर्बुद्धी या ठिकाणी येऊ लागलेली आहे. त्याचं कारण म्हणजे सीतेचा लोभ. अशा प्रकारे ग्रंथकर्ते या ठिकाणी बोलू.
शिवाचा सेवक प्रसिद्ध, चोरिता श्रीरामाची वधो, ऐसा रावण बुद्धे मंदो, पाप बद्धो झालासी.
हो, किती रावणा रावण किती दुष्ट आहे म्हणले. रावणाच्या दुष्ट बुद्धीचा, दुष्ट कृत्याचा या ठिकाणी उल्लेख करू लागले ग्रंथकर्ते. प्रभू रामचंद्राची जी अशी अशा प्रकारची असणारी सुवेद्य पत्नी आणि त्या देवीचा एवढा अपमान, एवढा हाल, एवढ्या अपेष्टा त्या रावणानं सुरू केलेल्या आहेत, अशा प्रकारे या ठिकाणी बोलू लागले.
चोरी करुणी लंकनाथा, पळू पाहसी तू केवता,
हो,
श्रीराम बाणाचे आगाता, तुझ कोण आता राखील.
राखील अशा प्रकारे त्या ठिकाणी बोलू लागले सीतादेवी. अरे एवढा अन्याय करून तू कसा करू शकतोस अन्याय, आणि तू या अन्यायाचा तुला प्रसाद म्हणून काय होणार आहे? प्रभू रामचंद्राच्या बाणापासून तुला कोण वाचवणार आहे? अशा प्रकारे सीतादेवी बोलू लागली.
गाता पिता सोम सविता, नळयम विधाता, कोपलिया श्री रघुनाथा, हे सर्व तान राखिती.
हो, आणि ऐक म्हणले रावणा, जर एकदा भगवान प्रभू रामचंद्राचा रोग राग अनावर झाला तर प्रत्यक्ष ब्रह्मदेव जरी त्या ठिकाणी आले तरी त्या ब्रह्मदेवाच्यानं सुद्धा आणि या ठिकाणी रामाच्या रागापासून, कोपापासून निवारण करू शक होणार नाही. अशा प्रकारे या ठिकाणी
लपोदाता शिवपुरी शिव मारिला त्रिशूळे करी, माझी या स्वामीची चोरिली नारी, प्रत्यक्ष वैरी तू माझा.
हो तू माझा. अशा प्रकारे एवढंच नाही एवढंच नाही रावणा रावणा अरे तू शरणागती पत्करायची म्हणून कैलासामध्ये जरी गेला आणि त्या शंकराची, भगवान शंकराची, देवादिदेव महादेवाची जर शरणागती पत्करलीस तरी सुद्धा ते महादेव सुद्धा सांगतील, अरे दुष्टा, तू माझ्या स्वामीची दारा चोरी केली आहे, चोर आहेस तू, माझा स्वामी आणि त्या स्वामीची तू पत्नी चोर कर चोरी करतोस, बिलकुल तुला क्षमा केली जाणार नाही आणि त्याप्रमाणे शंकर सुद्धा तुला शिक्षा करील, अशा प्रकारे बोलू लागले.
श्रीरामकांता जगत्राय जननी विशेष माझी गुरुपत्नी का चोरिले हे अभिलाषोनी तृतीय नयनी जाळील.
हो हो, कैलासामध्ये जरी गेलास तर तिथं काय होईल रावणा? सीता जी आहे माता आई साहेब, ती माझ्या गुरुची गुरुपत्नी असल्यामुळं माझी आई आहे आणि त्यांचा तू त्यांची चोरी केलीस, त्यांचा छेड केलास आणि त्यामुळं तू माझा सुद्धा आरोपी आहेस, दोषी आहेस, असं म्हणून भगवान शंकर तिसरा डोळा उघडून आणि त्या तिसऱ्या डोळ्यानं तुला जाळून भस्म करतील अशा प्रकारे बोलू लागले.
या परिगा लंकानाथा चोरलिया श्रीरामकांता कोणी नाही गा रक्षिता तुझ तत्वता मारिल.
हो हो, अशा प्रकारे हे ऐक आणि याप्रमाणे आतापर्यंत तुला जे सांगितलं रावणा त्या पद्धतीनं तू श्रीरामाची पत्नी चोरी केली असल्यामुळं तुला या त्रिभुवनामध्ये रक्षण करता किंवा अभय देणारा कोणीही नाही, अशा प्रकारे अशा प्रकारे बोलले तरी सुद्धा आणि त्या ठिकाणी त्या कोणीही तुला माफ करणार नाही अशा प्रकारे बोलला तरी सुद्धा राजा रावणाची जी रुची, जो गोडी आहे ती काही त्याची बदलायला सुरुवात नाही.
चला पुढील सूचक हरिभक्त परमपूज्य मसुराम दादा सूर्यवंशी.
कारण का, एक एकच सांगतो, ज्या गोष्टीचं माणसाला गोडी लागली, रुची लागली ना, आता बघा ना, अरे जाम पे जाम क्या पीते हो, शाम पी उतर जाएगी, एक जाम पिओ हरिनाम का जिंदगी सुधर जाएगी. त्या न्यायाप्रमाणे आमच्या ताई साहेब कुठून आल्या?
धारूर.
धारूरून आल्या. धारूरून कशा करता? दोन वाव्या वाचायला मिळतील म्हणून. अरे ती त्याची गोडी लागली म्हणूनच आल्या ना. आणि तीच अवस्था या ठिकाणी रावणाची झाली का हो, त्याला त्याला मोक्ष प्राप्त करून घेतल्याशिवाय तो थांबणारच नाही. आई साहेब सीतादेवीनी त्याला काही सांगू द्या, ते ऐकणार नाही. पुढील सूचक यानंतर
धन्यवाद अण्णा. पुढील सूचक मसुराम दादा सूर्यवंशी.
पुंडलिक.